नमस्कार. आम्ही मित्रमंडळींसह MTDC resort Malshej Ghat या ठिकाणी मुक्कामाला थांबलेलो होतो. कालच माळशेज घाटामध्ये मनमुराद असा पावसाचा आनंद लुटला. दिवसभर भरपूर पाऊस चालू होता. धुके आणि पाऊस आणि त्यामध्ये कोसळणारे धबधबे, जोरदार असे धबधबे कोसळत होते. पर्यटकांची गर्दी आणि त्या धबधब्यांचा आनंद मित्रमंडळींसह आम्ही घेतला, पर्यटकांनीही घेतला. आणि इथं सकाळची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळेला आपण या ठिकाणी पाहू शकता, पर्यटक माळशेज घाटामध्ये सध्या पावसाचा आनंद घेण्यासाठी भरपूर येत असतात आणि त्याचीच प्रचिती या ठिकाणी या MTDC रिसॉर्टला ही गाड्यांची गर्दी जर आपण पाहिली तर येईल. पुणे, मुंबई आणि अगदी नाशिक, नगर या परिसरामधून या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतात आणि पावसाचा आनंद लुटतात. हा जो पाऊस आहे हा एक निसर्गाचा एक वेगळाच आविष्कार, अतिशय आनंदाची अनुभूती देणारा असा हा पाऊस आहे. आणि याच पावसामध्ये, धुक्यामध्ये डोंगर झाडी जरी आपल्याला दिसत नसली तरी डोंगराचा झाडीचा जो फील आहे तो फील एक वेगळ्याच पद्धतीनं आपल्याला या धुक्यामध्ये आणि पावसामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. माळशेज घाटामध्ये आल्यानंतर MTDC resort हे थांबण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असं रिसॉर्ट आहे. महाराष्ट्र शासनानं विकसित केलेलं हे रिसॉर्ट आहे आणि या रिसॉर्टमध्ये भरपूर पर्यटक येतात, या ठिकाणी राहतात आणि दिवसभर घाटामध्ये जाऊन पावसाचा आनंद लुटतात. आपणही नक्कीच या पावसाळ्यामध्ये, आता पावसाळा जरी संपत आलेला असला तरी पाऊस मात्र कमी झालेला नाही. या पावसाळ्यामध्ये आपण सर्वांनी नक्कीच माळशेज घाटाला एकदा भेट द्या, मनमुराद आनंद लुटा आणि वर्षभराची चार्जिंग ज्याला आपण म्हणतो, वर्षभराची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला या ट्रिपमधून नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्या पावसाळा जरी संपत आलेला असला तरी पाऊस मात्र संपलेला नाही आणि माळशेज घाटामध्ये हा निसर्ग, हा पाऊस, हे धुके आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. आणि हे धुके पाहिल्यानंतर, या पावसामध्ये मनमुरादपणे भिजल्यानंतर आपण वर्षभराची ऊर्जा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत. नक्कीच आपण या माळशेज घाटामध्ये येऊन या धबधब्यांचा आनंद घ्या, पावसाचा आनंद घ्या, धुक्याचा आनंद घ्या आणि आपली सुद्धा ट्रिप आमच्यासारखीच अविस्मरणीय असे बनवा. धन्यवाद. कॅमेरामन सुनील मंडलिकसह हनुमंत येवले, साहित्य जागर.